ढोकाळी येथील शरद पवार स्टेडियम मध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आमदार संजय केळकर यांच्या संस्कार सेवाभावी संस्थेकडून ढोकाळी येथील मिनी स्टेडियम मध्ये पतंजली योग समितीच्या सहकार्याने योग दिन साजरा करण्यात आला. योग ही भारताची परंपरा आहे. योगासनाने बुद्धी, मन आणि शरीराचा विकास होतो म्हणून भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या माध्यमातून जगाला दिलेली ही एक मोठी देणगीच आहे. सारे विश्व आपले कुटुंब आहे आणि त्या सर्वांची बुद्धी, मन, शरीराचा चांगला विकास व्हावा या उद्देश डोळ्यांसमोर ठेवून योग दिनाची सुरुवात केली गेली. योग दिनानिमित्त शाळकरी मुले, सरकारी ऑफिस व इतरही सर्व ठिकाणी मोठ्या उत्साहात योग दिन साजरा केला गेला. दररोज प्रत्येकाने 24 तासांपैकी प्रत्येकाने एक तास स्वतःसाठी काढला पाहिजे आणि दररोज नियमितपणे योगा केला पाहिजे असे आयोजक दत्ता घाडगे यांनी सांगितले. या योग दिन साजरा करण्यासाठी पतंजली योग समितीचे सर्व पदाधिकारी, गुरुकुल विद्यापीठ विद्यार्थी जितेंद्र मढवी, निलेश पाटील, हेमंत मात्रे, मच्छगंधा परिवार व इतर सहकारी उपस्थित होते.
वापस धीरे से हाथ को साइड में लाएंगे. माथा झुका दीजिए, गर्दन खुले रहिए, एकदम विश्राम की पोजीशन है, आसन करें.
आसमान की तरफ देखें। वापस।